तिथे बस भरली, आम्ही निघालो. जशी आमची त्याने अगरबत्ती दाखवली, बसवाल्यानं सगळं अगरबत्ती दाखवली आणि जशी त्याने बस ऑन केली तशी ही जोरजोरात ओरडायला चालू केलं. ती जी मुलगी होती तिने बसमध्ये माझ्या बाजूलाच बसलेली, माझ्या बाजूलाच तिला झोपवलेलं आणि जोरजोरात किंचायला आणि रडायला चालू केलं. म्हटलं अगं का ओरडतेस, काय झालं, खूप दुखतंय का, काय होतंय? नाही, मला माझी मम्मी पाहिजे. म्हटलं मम्मी पाहिजे, आता तुला मम्मीकडून आणून देऊ मी? म्हटलं अगं आता मग उद्या जाणारच आहोत, शांत राहा, तुला काय दुखत असेल तर सांग, आपण डॉक्टरकडे जाऊ, पण रडू नकोस. ती ऐकेच ना, मी तिला पकडलंय, ती लिटरली बर्थवरनं एवढी उडत होती वरती. ती जी झोपलेली ती अशी उडत होती आणि तिचे असे डोळे बटाट्यासारखे बाहेर आलेले आणि मी स्वतः बघितलंय माझ्या डोळ्याने. मी तिला असं पकडून धरलेलं की हिला काय होतंय आणि ती एकच रडत होती, मला माझी मम्मी पाहिजे, मला माझी मम्मी पाहिजे, हेच तिचं चालू होतं. आणि नंतर आम्ही पण तेवढ्यात आमची बस त्याने काढलीच होती, कारण बाकीच्यांना हे कोणाला माहिती नव्हतं, आमच्या बसवरतीच चालू होतं ते, बस काढलीच होती. तर मी ते आमचे भाई आहेत त्यांना आवाज दिला, भाई बघा कशी करते. मग ते आले तर त्यांना थोडा डाऊट आला, पण ते काय बोलले नाही, ते बोलले ठीक आहे चल बघूया, बस जाऊ दे पुढे. नंतर आम्ही पुढे गेलो तर एक रस्त्याने माणूस चालत होता, तो त्याला वाटतं बाहेर जायचं होतं गावाच्या, तर त्याने लिफ्ट घेतली. लिफ्ट घेऊन तो चढला वरती आणि जसं त्याने चढून तो थोडा म्हणजे त्याचं असं होतं की ड्रायव्हर सीटकडे जायला वगैरे, कारण आमची बस एकदम ड्रायव्हर सीटच्या मागेच होती. तो तिथे आला तर तो फटकन बोलला, अरे हिला झपाटलाय म्हणून तुम्ही कुठे घेऊन चालले.